देशाचे नवे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी उद्या 9 जूनला संध्याकाळी सव्वा सात वाजता राष्ट्रपती भवनात सलग तिसऱ्यांदा पद आणि गोपनीयतेची शपथ घेणार आहेत. त्याचवेळी मंत्रिमंडळाचाही शपथविधी होणार आहे. रालोआच्या सर्व घटक पक्षांचं समर्थन मिळाल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी काल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावा सादर केला. हा दावा मान्य करत राष्ट्रपतींनी पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांची नियुक्ती केली आहे आणि त्यांच्या मंत्रिमंडळाची नावं देण्यास सांगितलं आहे. यावेळी रालोआच्या सर्व घटक पक्षांचं पाठिंब्याचं पत्र मोदी यांनी राष्ट्रपतींना दिलं आहे. त्यानंतर त्यांनी राष्ट्रपती भवनासमोर माध्यमांशी संवाद साधला. देशाच्या अमृत महोत्सवानंतरचं हे सरकार असणार आहे. सलग तिसऱ्यांदा देशाची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांनी जनतेचे आभार मानले. 18व्या लोकसभेत नवी ऊर्जा आणि युवा चेहरे आहेत असं सांगत गेल्या 2 कार्यकाळांपेक्षाही अधिक गतीनं हे सरकार काम करेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. समाजाच्या सर्व क्षेत्रात होत असलेलं परिवर्तन भारतीयांसाठी अभिमानास्पद आहे. देशबांधवांच्या वाढत्या आशा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी आमचं सरकार अहोरात्र काम करेल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
देशवासियों को विश्वास देता हूं कि पिछले 2 टर्म में जिस गति से देश आगे बढ़ा है, समाज के हर क्षेत्र में परिवर्तन साफ-साफ नजर आ रहा है। 25 करोड़ लोगों का गरीबी से बाहर आना, ये अपने आप में हर भारतीय के लिए बड़ा गर्व का विषय है। और मैं देशवासियों को विश्वास दिलाता हूं कि 18वीं लोकसभा में भी, हमारे 5 साल के कार्यकाल में भी हम उसी गति के साथ, उतने ही समर्पण भाव से देश की आशा आकांक्षाओं को पूर्ण करने में कोई कमी नहीं रखेंगे।
उद्या होणाऱ्या शपथविधी समारंभाच्या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीत सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. शपथविधी सोहळ्याच्या तयारीला वेग आला असून संपूर्ण दिल्लीला नो फ्लाइंग झोन घोषित करण्यात आला आहे. दिल्लीमध्ये 9 आणि 10 जून रोजी कलम 144 लागू राहील. राष्ट्रपती भवनाच्या आसपास NSG commando आणि ड्रोन तसंच निष्णात नेमबाज अर्थात स्नायपर तैनात केले जाणार आहेत.